तर मंडळी, घरामधील देवघर वास्तुशास्त्रानुसार कसे असावे जाणून घेऊया संपूर्ण माहिती. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा, म्हणजे सर्व माहिती आपल्या लक्षात येईल. तर मंडळी, घरातील सर्वात महत्त्वाची जागा म्हणजे देवघर होय. घराचे पावित्र्य राखणारी मंगल जागा म्हणजेच देवघर होय. घर लहान असो किंवा मोठे असो, घरातील पूजास्थान नियमाप्रमाणे असेल तर त्याचे अधिक फायदे आपणास होऊ लागतात. तर घरात जागा कमी असल्यास देवघर कुठे असावे, देवघरासाठी योग्य दिशा कोणती, याबद्दलची माहिती आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा, त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. तर मंडळी, वास्तुशास्त्रानुसार घरातील देवघरातील संबंधित वास्तूच्या काही नियमाकडे विशेष लक्ष दिले पाहिजे. वास्तुशास्त्रानुसार आपल्या देवाऱ्याची जागा योग्य असणे फार गरजेचे आहे. यामुळे आपल्या जीवनात सकारात्मक बदल घडून येतात. हिंदू धर्मामध्ये वास्तूच्या नियमानुसार घर बांधले जाते. सुखी जीवनासाठी वास्तूतील काही गोष्टी लक्षात ठेवणे अत्यंत आवश्यक मानले जाते. असे मानले जाते, जेव्हा आपली वास्तू व्यवस्थित असते तेव्हा जीवनात सकारात्मक ऊर्जा प्रवाहित होते आणि कौटुंबिक जीवनात आनंदाचे वातावरण राहते. वास्तुशास्त्रानुसार घरातील पूजाघर वास्तूच्या नियमाप्रमाणे असेल तर आपणास शुभ फळाची प्राप्ती होते. या उलट आपला देवारा अयोग्य दिशेला असेल, अयोग्य स्थितीत असेल तर आपणास अनेक अडचणीला सामोरे जावे लागते. वास्तुशास्त्रानुसार घरातील देवघर ईशान्य कोपऱ्यात बांधले पाहिजे. वास्तूनुसार ईशान्य दिशेकडील स्वामी भगवान शिव मानले गेले आहेत. सण आणि विशेष प्रसंगी घराच्या अंगणात सामूहिक पूजा, हवन, इतर शुभकार्य आयोजित केले जातात. ज्योतिषशास्त्रात अंगण हे ब्रह्मदेवाचे स्थान मानले जाते, ज्यांच्या मुखातून 4 वेदाचा उपदेश झाला होता. नियमित पूजासाठी ईशान्य कोपऱ्यात पूजा कक्ष बांधले पाहिजे. वास्तूमध्ये ही दिशा सर्वात पवित्र आणि पवित्र मानली जाते. वास्तुशास्त्रानुसार देवघरात देवी देवतांच्या मूर्ती पश्चिमेकडे मुख करून ठेवले पाहिजे. पूजा करताना आपलं मुख पूर्व दिशेला असणे अत्यंत गरजेचे आहे. पूर्व दिशेचा स्वामी हे भगवान सूर्यदेव आहेत. सूर्य भगवान हे सकारात्मक ऊर्जेचे स्रोत आहेत. आपली नजर जर पूर्व दिशेला असेल तर आपल्या घरातील अनेक अडचणी दूर होतात आणि देवपूजेचे संपूर्ण फळ आपल्या पदरात पडते. तर मंडळी, पश्चिम दिशेला देवांचं मुख करण्याचं कारण म्हणजे देव दाही दिशाचे स्वामी आहेत.
त्यांना कुठल्याही दिशेला करा, त्यांना कोणताच दोष लागत नाही. दोष लागतो तो भक्ताला, म्हणून भक्ताचं मुख पूर्व दिशेला असणे गरजेचे आहे. देवांची मूर्ती चौरंगावर किंवा सिंहासनावर ठेवणे योग्य मानले जाते. तर आपण एखाद्या दगडावर किंवा फरशीवर देवांची स्थापना चुकूनही करू नका. त्यासाठी देवांच्या खाली आसन टाकणे अत्यंत गरजेचे आहे. देवांसाठी आपण जे आसन टाकतो ते रोजच्या रोज बदललं पाहिजे, यामुळे आपणास दोष लागत नाही. देव डायरेक्ट जमिनीवर स्थापन करू नका. देवांच्या खाली आसन टाकणे अत्यंत आवश्यक आहे. वास्तुशास्त्रात देवांची मूर्ती किंवा मूर्ती मंदिराच्या पूर्वेकडे वास्तुशास्त्रानुसार दक्षिण दिशेला मुख करून कधीही पूजा करू नका. असं केल्याने घरात नकारात्मक ऊर्जा भरून जाते. याशिवाय दक्षिण दिशेला देवारा सुद्धा बांधू नये. देवघराच्या आसपास किंवा देवघराच्या खाली किंवा देवघराच्या वरी बाथरूम असू नये. वास्तुशास्त्रानुसार घरातील देवघरात दिवा किंवा हवनकुंड ठेवण्याची जागा आग्नेय कोपऱ्यात असावी. घरामध्ये देवघर बनवण्यासाठी जास्त जागा नसल्यास किचनमध्ये ईशान्य कोपरा म्हणजे पूर्व उत्तर कोपरा यामध्ये आपण देवघर बनवू शकता. देवघर ईशान्य दिशेलाच असावे, कारण ईश्वरीय शक्ती ईशान्य कोपऱ्यातून प्रवेश करते आणि नैऋत्य म्हणजे पश्चिम दक्षिण कोपऱ्यातून बाहेर जाते. घरामध्ये देवघर अशा ठिकाणी असावे जिथे दिवसभरातून काही काळापुरता का होईना सूर्यप्रकाश येतो. अशा जागी देवघर निर्माण केल्यास घरात सकारात्मक ऊर्जा भरून जाते. जर व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा. त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद. हर हर महादेव.